कुर्ली बघा कसली आले, काली काली मोठी, एक नंबर. चल.
काम 25.
काय एकच आली ना एवढी. इथं आली मस्तपैकी, ढांग्यासारखी आली पण.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा Crablover aakash या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग आम्ही पगोले टाकायला आलेत. हे बघा पगोल्या, मुनेड आणलेत, पाय आणलेत कोंबडीचे आणि बाकीचे गाडे बांधून घेतलेत. थोडे गाडे बांधायचे राहिलेत. हा आमचा कली मामा गाडे बांधते. बघा, दोन मुनेड एक पाय कोंबडीचा. पाणी पण आले हे बघा. दुसरा गाडा घेतलाय बांधायला. आज किती चिंबोरी येतील आपल्याला?
जा.
जाम.
खतरनाक काम करतो.
आणि एक आमचा धुरू. शेवटचे तीन गाड्या राहिलेत बांधायचे. पाणी पण लवकर जवळ आले. हे बघ किती भरले. थोड्याला जातोय आम्ही आता गाड्या टाकायला. ढगाळ असं वातावरण, पाऊस भरला जाम. चकली कोली मामा. जातो आम्ही थोड्या वेळात गाड्या टाकायला. दाखवतो आम्ही गाडी कशी टाकतात ते. चला आम्ही आता जातो गाडी टाकायला. पाणी आलं असेल खाली. त्या इथं 5 आहेत, मग इथं 7 आहेत, 12 बाकी ठेवलेत गाडी टाकायचे. पाणी अजून भरायला सुरुवात नसेल झाली. इथं आले आहे थोडं थोडं पाणी, मला दिसत असेल बघा. सुरुवात झाली आता पाणी यायला. फास्ट आहे पाणी. हे बघा, पहिला गाडा टाकतोय आम्ही.
पहिला गाडा टाकतो, टाकून झालाय. बघ पहिला बसलाय का गाडा नीट. दुसरा गाडा टाकायला जाते. बघा झाड बघा कशी आहेत. इकडून आज चल, आज चल इकडे. हां, दुसरा गाडा टाकतोय. ठेव समोरच. तिसरा गाडा टाकतोय. इथे पाणी नाही आले, खाली पाणी आले. हे बघा, इथे पाणी आले, हळूहळू भरेल इथे. सुक्यालाच टाकतोय गाडा. चौथा गाडा टाकतोय. गाडे पण तुम्हाला मी थोडेच टाकताना दाखवतो. तो गाडे पण तुम्हाला थोडेच टाकताना दाखवतो. डायरेक्ट चिंबोरीची गाडे उचलताना दाखवतो किती चिंबोरी येतात. 30 गाड्या आहेत, 30 गाड्या आणल्यात आज आम्ही. बघा सर्वीकडे काटेरीच काटेरी. या काटेरीत जास्त चिंबोरी येतात. बघा, चौथा पण गाडा टाकून झाला आमचा. इथे पण पाणी आले नाही, येईल हळूहळू. याच्यावरच ठेव. पाचवा गाडा टाकतोय. इथे पण पाणी नाही आले बघा. येईल थोड्या वेळात पाणी, त्याच्या अगोदरच टाकून ठेवतोय मी. झालं आमचा पाचवा पण गाडा टाकून. तुम्हाला आता डायरेक्ट चिंबोऱ्यांचे गाडे उचलायला येऊ तेव्हा दाखवू डायरेक्ट. आता बाकीचे गाडे टाकून घेतोय आम्ही. 5 गाडे टाकलेत, 7 गाडी टाकून देतो डायरेक्ट. सुरुवात करतोय आम्ही गाडे उचलायला. पहिलाच गाडा जवळ आलोय आम्ही आता. हा बघा, दिसतोय का गाडा? बघूया पहिल्या गाड्यात येतोय की नाही.
पहिला गाडा तर फेल गेला आमचा. दुसरा गाडा उचलायला आलोय आम्ही. दुसऱ्या गाड्यात चिंबर येते की ना बघूया. पहिल्या गाड्यात तर चिंबर आले ना. गाडा आहे आमचा पुढं. एक कली मामा काढते की नाही या गाड्यात चिंबर. काढले पण छोटी साईज आहे. सोड सोड. तिसरा गाडा उचलायला जातोय. या तिसऱ्या गाडीत तर येते की नाही. तिसऱ्या गाडीत पण आली छोटी छोटी दोन. सोड सोड. सोडते आम्ही त्यांना. मोठी होऊन आम्हालाच भेटेल परत. चौथा गाडा उचलायला जातोय. चौथ्या गाडीत पण छोटं चिंबर आहे. सोड सोड. बघूया पाचव्या गाड्यात चिंबर येते की नाही. चार गाड्यात तर छोटी छोटी, ती पण सोडून दिली आम्ही. आमचे दोन साथीदार आले गाडी उचलायला आमच्याकडे. बघा पलतात. एक गेला आणि एक हवा इथं लपलाय. तो पण गेला आणि तो पण गेला. चला आम्ही जातो दुसरी गाडी उचलायला. अजून एक गाडा आला आमचा. बघूया या गाड्यात चिंबोर येते की नाही. पाच सहा गाड्यात चिंबोरीच नाही आली मला, एकच दोन आली फक्त. त्या गाड्यात आले चिंबोरी बघा. साईज बघा काय.
मुरली आहे.
अजून एक गाडा आलाय. पाणी पण कमीच भरले. त्या गाड्यात पण चिंबोर आले.
ढांगे आला.
टाक, चल टाक, उलटा कर.
एक मुंगेवाला. अजून एक गाडा आला. हे बघा. पाणी कसं येते बघा उघडीतलं. हो, पिशवी आली. अजून एक गाडा आला आमचा. या गाड्यात काय नाही. गाडा आला आमचा. या गाडीत चिंबोर काढले. मीडियम साईज आहे. बघूया या गाडीत चिंबोर येते की नाही. कली काय येईल?
कधी आले?
कोण धांड्या काढलाय. हा बघा, लाले लाल.
लाल लाल. टाकू ना.
अजून एक गाडा आला आमचा. बघूया या गाडीत चिंबोर येते काय. या गाड्यात पण चिंबोर नाही आले. बघूया या गाड्यात तरी चिंबोर येते काय. आधीच्या गाड्यात चिंबोर आले ना आम्हाला. या गाड्यात काली चिंबोरी.
काली काली. लाल लाल आले.
काली काली आले, लाल लाल. नेक्स्ट गाडा आलाय आमचा. या गाड्यात चिंबोर काढते का कली बघूया. गाडीच्या जवळ गेलाय आणि चिंबोर नाही. अजून एक गाडा आलाय आमचा. या गाड्यात पण चिंबोर नाही. आज चिंबोरां काय झालंय काय समजतच नाही. चिंबोरीच नाही आम्हाला. अजून एक गाडा आलाय आमचा.
या कधी काळ्यान काढले कधी चिंबोर.
लालम लाल.
लाल लाल आहे बोलते. हे बघा.
ढांग्या.
गेलं पण लगेच. घरी जायची तयारी. गाडी काढते ते आम्ही.
चिंबोरी मध्ये मध्येच येते आता.
अजून एक गाडा आला आमचा. हे बघा, या गाडीत चिंबोर येते का बघूया. आले बोलते, आलेच.
कुर्ली आले. नाही, ढांग्या.
कुर्ली आहे बोलते, ढांगे आहे. साईज मस्तच आहे.
आहे तरी मीडियम साईजचा.
अजून एक गाडा आला आमचा. या गाडीत येईल काय? मोठं बोलते. काढ चल धांड्या. काढलाय काढलाय काढलाय.
लाल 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 लाल.
छोटा आहे पण मीडियम साईज.
कुर्ली आहे.
कुर्ली आहे काय?
लाल लाल भरलेली. आली काय काय?
चल, अजून एक गाडा आला आमचा. काटे काटे काटे.
चिंबोर आले.
चिंबोर आले. छोटा आहे.
जाऊ दे.
सोड सोड, सोडते आम्ही याला.
आणि खुबा पण आलाय.
जीवदान.
खुबा खुबा आलाय.
अजून एक गाडा आला आमचा.
त्याच्यात मोठं चिंबोरा, बारकं नाही.
जा खाली. काढलं कधी.
कुर्ली. मोठ्या साईजची कुर्ली आली.
नेक्स्ट गाडा येईल काय?
100%.
चल तिथून. अजून एक गाडा.
या गाड्यात बघूया चिंबोर येते काय. या गाडीत चिंबोर नाही आले. अजून एक गाडा आला आमचा. बघा. थर्मास दिसते का? या गाड्यात काढते का बघूया चिंबोर.
कुर्ली बघा कसली आले, काली काली मोठी, एक नंबर. चल.
काम 25.
काय एकच आली ना एवढी. इथं आली मस्तपैकी ढांग्यासारखी आली पण.
अजून एक गाडा आला आमचा.
दोन तीन.
तीन तीन आली तिथे गाड्यात. ही बघा, तीन तीन चिंबोरी एका गाड्यात.
इथून बाहेर पडतो ना.
हम्म. एक गाडा. या गाड्यात पण मीडियम साईजचं काढ केलं ते पण.
गाडाच फाटलाय बघ.
अजून एक गाडा आलाय. ओके, या गाड्यात चिंबूर येते काय? आले आले, दोन आलेत. मीडियम साईजची दोन आहेत.
मोठं.
अजून एक गाडा आलाय. काढ चल मोठं. काढलं काढलं. अजून एक गाडा.
या गाड्यात पण आली छोटी छोटी दोन. सोड सोड. या फेरीतला इकडला लास्ट गाडा असेल हा. लास्ट गाड्यात काय येते काय? आला आलं.
आले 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 आले, आले.
मीडियम साईजचा आहे. टक.
लाल लाल भडक आले.